नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आज आहे आमच्या इथे मंडळात देवी बसते, तर तिथे आज भंडारा पण आहे आणि आज सगळेजण ओट म्हणजे आज अष्टमी आहे, दुर्गाष्टमी आहे, त्यामुळे आज ओटी पण भरायची आहे देवीची. तर आम्ही सगळे चाललेलो आहे. आता पाऊस भरपूर पडला आहे, त्याच्यामुळे माहिती नाही गरबा आता खेळायला भेटतोय का नाही, कारण की मुली पण आहेत सोबत. हे बघा बाहेर बघा, चंदन, चू, माऊ, एक मिनिट, जाळीने दिसत नाहीये नीट. हे बघा, हे तिघं पण रेडी झालेले, म्हणजे तयार झालेले आहेत. तर चला आता निघतोय, बघूया आपल्याला कोण कोण भेटतंय तिथे. तर बघा आता कोण भेटलं पहिले आपल्याला. कृतिका आलेली आहे तयारी करून. मग चल, हे बघा, चला आता निघालो.
चंदन, तो पूर्ण सेट आला पाहिजे इकडून असं आहे.
हम्म, इथून बघा लाइटिंग किती सुंदर दिसते. आम्ही आता निघालोय बघा आणि मागे लाइटिंग बघा किती.
चंदन, बाकी सगळे कुठे गेले?
हे आलेत आणि ह्यांनी मुलीला घेऊन गेलेत. आई ग, किती चिखल हा बघा. दर्शनाच्या लाईनीला आम्ही उभं राहिलो आता. किती आहे बघा,
आईला गरज आहे बघ.
जेवणाची लाईन आहे. आणि इथे बघा, इथं जेवणाची लाईन आहे. किती लाईन मोठी आहे बघा. आणि हे किती कडेल आहेत. हे बघ, मावचा ब्लू फ्रॉक दिसला झाडाच्या आडून. तिथे जवळ आता पोचलो. इथे बघा आज हे बघा.
सगळे रुपा.
हम्म,
चंदन कुठे गेला? जेवायचं नाही तर छत्री तरी घे बोलायचं.
आता भंडाऱ्याच्या लाईनीला आम्ही उभं राहिलेलो आहे, पाया पडून आलोय. इथून बघा. हम्म, लाईनीतून निघालो आणि बघा आता
बरोबर फोकस आलाय तुमच्या दोघांसाठी.
हे बघा, तिने पण घेतलंय जेवायला आता. बघा, वरण भात, छोलेची भाजी, बुंदी, पापड आहे आणि लोणचं आहे.
गँग कुठे गेली? मला गँग गेली
मुलांसाठी ताट घेतलं आणि मुलं जागेवर नाही आहेत. किती गर्दी आहे बघा इथं, भरपूर पब्लिक आहे बघा. चिव माऊ इथं उभे आहेत. येते येते.
ए रुपा,
हे बघ कॅट बघ किती मोठी आहे. चला, इथं आमची मैत्रीण भेटलेली आहे.
चल चल मम्मीला येऊ दे.
महाप्रसादाचा आता आस्वाद घेतलेला आहे आम्ही आणि आता इथे उभं राहिलं आणि गर्दी बघा किती आहे. बघा चिखल आहे, कोण गरबा खेळते का नाही माहिती नाही, खेळतायत खेळतायत. आम्ही थांबलो होतो गरबा बघायसाठी, खेळायसाठी, पण बघा पाऊस पडतोय. पाऊस पडायला लागला भरपूर, त्याच्यामुळे काय थांबता आलं नाही म्हणून निघालो आता. आणि एवढं म्हणजे एवढं हे ना काय बरं चिखल, त्याच्यामुळे गरबा पण खेळता येणार नाही कुणाला. काय फायदा नाही एवढं जाऊन सगळं नटून थटून काय नाही. व्हायची नवरात्री अशीच गेले पावसामध्ये. आणि माऊला घेतले पप्पांनी उचलून. बघा आम्ही घरी आलो आणि आता परत जोराचा पाऊस चालू झालाय. काही खायला भेटला नाही म्हणून काय फायदा नाहीये, ढोल ताशी वाजून काहीच फायदा नाही. फक्त यंग पोरं नाचतात ती पण थोडी थोडी, जास्त पण नाही. आणि आता रंभा भिजले म्हणून बघा कपडे काढून बसले. आणि आता ही बोलते मला प्रसाद खायचे, कुठून आणायचा प्रसाद सांगा. तिथे असताना खायला नको होतं, नुसतं फिरायचं होतं आम्हाला. आणि आता प्रसाद मागते, तरी आणला तुझ्यासाठी, पण तिला ते नकोय, तिला बुंदी पाहिजे, शिशी नाही करायचं असं करते तोंडाने ब्राईट मम्मी असं बोलायचं.
मला वाडे
हम्म
मला खायचं होतं प्रसाद.
ना बोल बोल. हा काय बोलते तिला काही समजत नाही, ती विसरले बोलायचं. तर चला तर चला आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण की तुम्हाला दाखवण्यासारखं मला काहीच भेटलं नाही, म्हणजे दाखवायलाच काही भेटलं नाही. सारखा पाऊसच आला. जेवण झालं आमचं, प्रसाद तेवढा आम्ही घेतला, जेवलो आणि बस निघतो नाही तर पावसाला सुरुवात झाली. मग आम्ही तिथं थांबलो, दहा पंधरा मिनटं थांबलो, म्हटलं आत्ता जाईन तर पण काही गेला नाही, म्हणून आम्ही आता आलोय घरी. तर चला जाऊ दे, मी आता माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.